नवी मुंबई शहरामधील एपीएमसी मार्केटमध्ये मराठा बांधव आता येण्यास हळूहळू सुरुवात झाली आहे आणि दोन महिने पुरेल इतके अन्नपदार्थ मराठा बांधव आपल्या सोबत घेऊन आले. मराठा आरक्षण घेऊनच इथून निघणार, आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी भूमिका मराठा बांधवांनी मांडली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडेंनी. पाहूया.
नवी मुंबई शहरामध्ये मराठा बांधव यायला सुरुवात झालेली आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. या टेम्पोमधून ते नवी मुंबई शहरातील एपीएमसी मार्केटमध्ये आलेले आहेत आणि बॅनरवर लिहिलेलं आहे चलो मुंबई. आता हे नवी मुंबई शहरात दाखल झालेले आहे. उद्या मुंबई शहर मुंबईमध्ये कूच करणार आहेत. तुम्ही कुठून आलेले आहेत दादा आणि काय ध्येय आहे तुमचं?
आम्ही सध्या महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातून ताडपांगरी या गावातून आलेलो आहोत. जो काही राम मंदिराचा कार्यक्रम होता तो जर नसला नसता तर कदाचित कोट्यावधीच्या वरती लोकसंख्या आली असती. कारण मनोज जरांगे पाटील हे जर बघितलं असेल मराठा समाजासाठी एक भाग्यवान नेता आम्हाला आजपर्यंत भेटला नाही, योगायोगाने आता भेटलेला आहे. प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तीच्या मनामध्ये नाव कोरले ते म्हणजेच मनोज जरांगे पाटील. या ठिकाणी जर बघितलं असेल मराठा समाजाला आरक्षण प्राप्त करून देण्यासाठी एकमेव नेता आणि आपल्याला आशा आणि आकांक्षा आमच्या एकाच नेत्याकडून आहे तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. कारण आमच्यासाठी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा नेता समोर आला नाही आणि नेता आला तो फक्त मतदानासाठी आणि आमचा अधिकार फक्त घेतो आणि गाजवतो, पण आमच्यासाठी कुठलाच नेता पुढे आला नाही. गोरगरीब लेकरामधून ज्या काही जाणीवा आहेत त्यांचा काही आवाज आहे मनोज जरांगे पाटलांनी आमच्या ओळखलेला आहे आणि त्यांचाच आवाज हा प्रत्येक राज्य विधिमंडळामध्ये असेल किंवा महाराष्ट्रातील मुंबईमध्ये असेल, नाहीतर दिल्लीमध्ये सुद्धा आवाज गाजवलेला आहे.
आझाद मैदानावर गेल्यावर काय भूमिका आपली मांडणार आहात?
आम्ही प्रामुख्यानं भूमिका मांडणार आहेत की आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचं जिथं आहे तिथंच आम्हाला द्या, आम्ही दुसरीकडे कुठे घेणार नाहीत. मनोजदादाच्या मागणीवर आम्ही कायम ठाम राहणार आहोत. आरक्षणामुळे आम-, आम्हाला शिक्षणामध्ये संधी व्यवस्थित मिळत नाही. आमच्याकडे क-, कौशल्य असताना सुद्धा आम्हाला, आ, शिक्षणामध्ये पुढे जाता येत नाही. म्हणून आम्ही आरक्षणासाठी लढा म्हणेल ते, जर वेळ आली तर आम्ही प्राण सुद्धा त्याग करणार आहोत या आरक्षणासाठी. या तयारीनेच आम्ही इथं आलेलो आहोत. मुंबईला येणं म्हणजे काय आम्ही असं, आ, आंबडू पांडू म्हणून आलेला नव्हतो. आम्हाला आरक्षणच घेऊन जायचंय आणि आम्ही ते आमच्या हक्काचं आहे म्हणून आम्ही घेऊनच जाणार आहोत.
नवी मुंबईमध्ये हे मराठा बांधव आलेले आहेत. काही अजून बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. कुठून आलेला आहात आपण आणि इथे आल्याच्या नंतर काय भावना वाटतात, कारण आता तुम्ही उद्या मुंबईला जाणार आहात.
आम्ही गेवराईवरून आलेलो आहेत आणि जवळपास दीड दोन हजार बांधव आत्ता आलेले आहेत आणि त्याचबरोबर पाठीमागून एस टी बसेस, रेल्वे आणि प्रायव्हेट गाड्याच्या माध्यमातून अजून दहा हजार बांधव आमच्या इथं दाखल होणार आहेत. ही आम्हाला आणि त्याचबरोबर आम्ही जे समोर आलेलो आहेत हे आयसर गाड्या असतील त्या त्याच्यामध्ये आम्ही दोन महिन्याला पुरण एवढं खाण्याचं साहित्य सगळं घेऊन आलेलो आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाहीत असा निर्धार करून आम्ही आलेलो आहोत.
शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.